नमस्कार भावांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आता दुपारचे वाजलेत 12 आणि कारण की रात्री 2 वाजेपर्यंत एडिट करत होतो, अजून थंबनेल बाकी आहे. तर हा ब्लॉग वाटतं 9 वाजता येणार आहे रात्रीच्या, तर जाऊन बघा. अजून सोडला नाही. तर मस्त इथे क्लाउड आहे बघा, पावसाळे ढग येत आहेत आणि हा बघा ऊ करतोय. तर आज बघूया पाठीमागे मासे पकडायला जाऊया, विवेक असला तर जाऊ. तर तो ब्लॉग बघा नक्कीच, कमेंट करून सांगा कसा वाटला तो. तर गाईज विवेक नाही येणार आहे, तो गेला आहे कॉलेजला. तर आज वर जायचा प्लॅन कॅन्सल करूया कधीतरी प्लॅन. तर वॉशिंग मशीनवाल्याने फोन केलेला ना, तो येतो आहे, सर्व्हिस करायची आहे वॉशिंग मशीन. तर मम्मी पण गेली आहे खाली, मम्मीची कामं होती ती पूर्ण केली थोडी. तर हा बघा खाऊन पिऊन मस्त आहे की झोपलाय. तर कोणाला मासे पाहिजे असतील, पिराणा आहेत, तर कमेंट करा. आहेत 4 आहेत, मोठी साईज आहे, पाहिजे असतील तर कमेंट करून मला सांगा, मग मी देतो त्याला. तुम्हाला दाखवतो पिराणा. चल रे वर ये. बघा येईल बघा, तुम्हाला दाखवतो पिराणा आहेत. हे बघा 4 आहेत, तो शार्क आहेत बघा, त्यांना मारलंय पण आहे शार्कला. हे बघा याची सेफ्टी बघा. तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा मला. बघा आलावर आता झोपेल मस्त, मोठे मोठे आहेत. हे बघा, जर असतील तर भेटूया नंतर. तिला सर्व्हिस करायची आहे, मोटरमधून आवाज येतो हिच्या. वॉशिंग मशीनचं पण काम झालं आहे हो, बघा करून गेलाय तो. ही पावडर दिली. तर काही हे बघा, बोलतो ना पाऊस मधीच, मी जायच्या अगोदर पनवती लावतोच. हे बघा मगाचपासून ऊन होतं, आला आता निघायच्या टायमिंगलाच आलंय. कसं जाणार तुम्ही? पण मला असं वाटतं जाईल, कारण की तिकडे ऊन पडलेलं आहे आणि इथे बघा जोरदार आलंय. सकाळपासून आत्ता आलाय, पण जायच्या टायमिंगलाच आलाय. तो तिकडे वाट बघतोय कधी येतोय कधी येतोय, त्याला काय सांगणार, अजून घरीच आहे. भाई जा लवकर. तर आता निघालोय जिमसाठी, थांबलाय पाऊस हो आता. तर असा ऊन पडलंय, म्हणजे पावसाचं गेलंय ढग, जाऊया.
सो गाईस, एकच दादा, अजिंक्य दादा. या.
Suyog दादा, how do you feel?
Bhushan दादा, तुम्ही ब्लॉग मध्ये आहे.
हा, कळालं मला, म्हणून हात दाखवला.
आता 90चा सेट आहे, त्याचे रिपिटेशन मारतोय. हेवी नाही आज मारतोय लेग प्रेस. लेग प्रेस नंतर एक्सटेन्शन घेऊ. तर आता घेतलं एक्सटेन्शन, अजिंक्य मारतो एक्सटेन्शन. त्या आजचा सेट 2 सेट ड्रॉप घेऊ आणि 3 सेट नॉर्मल मारूया. चिको, ए चिकू चिकू, आपाचे विषय
त्याला दाखव ना ब्लॉग मध्ये, तो बघ ना.
नको रे, काय काय पण दुसरे टच दे, टच दे, टच टच दे.
मार तू टच देतोय.
बघा गाईज, टाइमपास बघा किती करते, अजून वर्कआउट पण नाही चालू केला नाही. ए टाइमपास, घरी जा घरी.
camera बघतोय.
नाही.
मग याला मारू दे, याला मारू.
ए अरे तो बोलणार आहे ना.
ए चिकू मार ना. बघा गाईज, मारायला देत नाही चिकू. तर वर्कआउट झाले आता आमचं फिनिश. तर जाऊया घरी. जाता बघू काय काय कोण कोण भेटतंय. अरे सवय झाली मला केसात हात टाकायची. मला घरात मग बोलतात अरे तू नुसतं केसात हात का टाकतो, ती सवय मोडून टाक. काय केसच उडवणार आहे.
केस सोडव,
<laughs> हा, तर आतमध्ये केक कापतायत.
चांगला करून टाक पाहिजे, संपला विषय.
जाऊया, नको नको जाऊया, नको जाऊया, गर्दी खूप आहे म्हणून आम्ही अर्धाच वर्कआउट सोडलाय.
जिम मध्ये जाऊया.
चल बघूया नंतर.
काय?
कोणाला गाडी पाहिजे तर घ्या, तन्मय विकतोय गाडी. बघा भंगारवाला पण घेणार नाही गाडी अशी आहे, पण चालते बस झालं एवढंच.
हा, विकतोय विकतोय. बघा बघा.
अजून काय पाहिजे?
चालते का हे? पळते गाडी, समजलं ना? आला मोठा.
नको भाई पळू नको.
हे पडी बाकी आहे का?
हा नको भाई पळू नको, नको नको भाई पडू फुकट डाव बोलते
पळवीन गाडी, पळवीन. ए.
आर्यन आहे भाई, आर्यन.
ओ.
तुझ्या तर.
मी धरलाय.
तर गाई जाऊया घरी, तन्मय आज सोडतोय.
हे पण याने टायर वगैरे का लावलाय?
पुढे चल, पुढे चल.
अरे ते बुलेटचा टायर आहे भाई, इंटरव्ह्यू मध्ये थोडी थांबले. चल
वर बघ. ये जा भाई.
ए भाई चल,
ए उद्या किती वाजता? उद्या किती वाजता?
उद्या किती वाजता म्हणजे?
तू कधी घरी आहे काय उद्या?
मी उद्या घरी थोडी आहे.
आज घरी होता.
नाही, येईन मी लवकर येईन.
चल
ए, उद्या वार काय? हा, येईन लवकर.
तर आई चाललोय घरी, जाऊन घरीच भेटूया. ट्रॅफिक पण वाटतं आज. तर आई आता आलो मी जिमवरून घरी. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आपल्याला लवकरात लवकर 500 सबस्क्रायबर पण पूर्ण करायचे आहेत, तर करूया. आणि अजून वॉशिंग मशीन चालूच आहे, अजून चालूच आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.